निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील गैबी सर्कल हद्दीतील सोळांकूर, सुळंबी, कुडुत्री, करंजफेन, खिंडीवरवडे आणि गुडाळ इथल्या प्रादेशिक वनासह खाजगी मालकीचा गवत डांगांना आज सकाळी आग लागली. या आगीमुळे वन्यसंपत्तीसह अन्य खाजगी क्षेत्राचं मोठं नुकसान झालंय. आगीची माहिती मिळताच वनविभागासह रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. आग विझवण्यासाठी वनरक्षक एम डी अंगद, जितेंद्र साबळे, बंडोपंत देऊलकर, सखाराम गिरी, बापूराव पाटील यांच्यासह रेस्क्यू टीमने प्रयत्न केले. कर्मचाऱ्यांनी एअर एनच्या सहाय्याने चार तासाच्या अथक प्रयत्नानं ही आग आटोक्यात आणली. ऐन जानेवारी महिन्यातच खाजगी लोक आपलं शिवार पेटवून देत असल्यामुळं त्याची झळ राखीव जंगलाला बसते. त्यामुळे वन्य प्राणी, झाडे, पक्षी, कीटक यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होतोय. या आगीमध्ये जंगलाचं काहीसं प्रमाणात गवत जळाले, पण मालकी क्षेत्रातील भरपूर प्रमाणात गवत जळून खाक झाले. आर के न्यूज प्रतिनिधी, सोळांकूर.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.